देशिंग येथे काल झालेल्या पावसाने रुग्णालयाला तलावाचे स्वरूप. नव्याने बांधकाम झालेल्या रुग्णालयात पावसाच्या दणक्याने भ्रष्टाचार उघडकीस. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णालयाचे नूतनीकरणाचे काम नुकतेच पूर्ण झालेले आहे. या बांधकामाबाबत सामाजिक कार्यकर्त्यांनी जोरदार आवाज उठवून रुग्णालयाच्या बांधकामाबाबत झालेला भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. त्यानंतर या रुग्णालयामध्ये अत्यंत निकृष्ट पद्धतीने बांधकाम झालेले चौकशी समितीसमोर निष्पन्न झाले होते. त्याचा अहवाल लवकरच गटविकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांना सादर केला जाणार होता. यापूर्वीच काल देशिंग येथे जोरदार पाऊस झाला. या पावसाने रुग्णालयातील भ्रष्ट पद्धतीने झालेल्या कारभाराचा भांडाफोड झाला. या रुग्णालयामध्ये पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणावर दाखल होऊन साचून राहिले होते. रुग्णालयाला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते. रुग्णालयात असलेल्या रुग्णांना आपण तलावामध्ये बोटिंग करत असल्याचे अनुभवले. बांधकाम विभागाचे अधिकारी उपअभियंता किशन साळुंके व त्यांचे कर्मचारी यांनी रुग्णालयातील कर्मचारी व डॉक्टर व रुग्णांना या रुग्णालयातील व्हिडिओ कोणी व्हायरल केला त्याला आम्ही बघून घेऊ अशी जबरदस्त धमकी देऊन एकेकाला सोडणार नाही अशी धमकीची भाषा पंचायत समितीतील अधिकाऱ्यांनी वापरल्याने खळबळ माजली आहे. भ्रष्टाचार उघडकीस येतोय असे समजल्यावर पंचायत समितीमधील अधिकारी गैरवर्तन करण्यावर उतरले आहेत अशी तक्रार देशिंग येथील किरण जगताप, रुपेश सुर्वे व ग्रामस्थांनी केली आहे. काल दुपारच्या सुमारास देशिंग व परिसरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. या पावसाने देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नुकत्याच झालेल्या नूतनीकरणाचा कामाचा पर्दाफाश केलेला आहे. यासाठीच हा पाऊस पडला की काय अशी चर्चा परिसरामध्ये सुरू होती. रुग्णालयामध्ये पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणावर दाखल झाले. पाण्याचा लोट असा होता की पाटातून पाणी वाहत आहे की काय अशी परिस्थिती रुग्णालयात होती. स्लॅबवरील पाणी पूर्णपणे रुग्णालयात दाखल होत होते. त्यामुळे रुग्णालयात उपस्थित असलेले रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी व रुग्णालयातील रुग्ण यांची मोठी धावपळ झाली. रुग्णालयात पाणी आलेच कसे याची चर्चा देशिंग व परिसरात जोरदार सुरू होती. रुग्णालयात पाणी साठून राहिले होते, ते काढण्यासाठी रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांना मोठी कसरत करावी लागली. या घटनेची माहिती समजताच गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर त्यांनी तातडीने पंचायत समितीमधील संबंधित विभाग बांधकाम विभागाचे अधिकारी यांना पाठविले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे अधिकारी चांगले संतप्त झाले होते. रुग्णालयात आलेल्या या अधिकाऱ्यांनी उपस्थित असलेल्या रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी व रुग्णांना धमकी दिली अशी चर्चा सुरू आहे. याबाबतची तक्रार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याकडे करणार असल्याचे तक्रारदारांनी सांगितले असून जर रुग्णालयाचे काम व्यवस्थित पूर्ण करून दिले नाही तर काही दिवसातच जिल्हा परिषदेसमोर आत्मदहन करण्याचा इशारा किरण जगताप, रुपेश सुर्वे, दत्तात्रय डुबुले, तात्यासाहेब जगताप, उत्तमकुमार जगताप यांनी दिलेला आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.